तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
ही आपण काल मुगाची डाळ भरडून घेतलेली. मूग भिजवून बरेच दिवस झालं, पण डाळ करणं होत नव्हतं. काल भरडून घेतली, आता निवडाय चालू आहे. एकदम केली म्हणजे लय दिवस पुरती. फुलं बघा कसली मस्त उमलले ती, लांबनं दिसत नाही ती. आबाळ आलंय, वातावरण एकदम मस्त वाटतंय. पाऊस काय पडा नाही आमच्याकडं, बारीक थुई थुई येते आणि त्याच्यावर गवतं आणि पिकं उभी येते बघा. एवढंच काम आहे, पाऊस काही नाही. गाई बांधून आली, ती गेल्या तिकडल्या शेतात आपल्या तुरीतनं मेहनत करायला. मी आली गाई बांधून. आता एवढं काम करून झालं की परत आपल्याला जायचं आहे अजून गाईंकडं, त्यांना पाणी पाजून परत जागा बदलून बांधायची. तर ही आपले एवढं निघले बघा, अर्धी पाटी ही निघले आणि अर्धी पाटी डाळ निघली. डाळीत जरा साल जास्त राहिली यावेळेस, झाकून ठेवती, झाडून काढावं लागेल. असं पिटाळ पिटाळ पडलंय सगळं काय पोर्चमध्ये. आणि ह्याच्यात पाणी वतून ठेवायचं, म्हणजे ह्याच्यात भुगाही गेलेला असतो डाळीचा, चांगलं भिजतं आणि मग गुरांना खायला होतं. मी चालली आता गायींकडं, गायींना पाणी पाजायचंय. ट्रॅक्टरचा आवाज यायला लागला, आलं काय की आलं तिकडल्या शेतात लवकर आलं. आता दुपारी 2-2:30 वाजले असतील. गाईंना पाणी ह्या आबाळ असं असल्यामुळे उशिरा पाजावं लागतं, पेत नाहीत लवकर, नाहीतर मग संध्याकाळपर्यंत तशाच बसत्या त्या. मग जरा उशिरा पाजलं की पेत त्या. आलाय आलाय ट्रॅक्टरचा आलाय आवाज येतोय. बापू बापू पण शाळेत आज लवकर आलाय. म्हणलं की दादा आला नाही तर दादा आले ते की. तुला वरी आहे काय तू? मी म्हणते खालीच आहे. गेला का रे व्हिडिओ गेला का?
नाही, चालू आहे.
आम्हाला व्हिडिओ सोडायला असं वरी नेऊन मोबाईल ठेवावा लागतोय, तेव्हा व्हिडिओ जाते.
प्रदेश मध्य प्रदेश पश्चिमोत्तर प्रदेश स्थानेषु अतिवृष्टेः सम्भावना प्रकटिता अस्ति।
काय चाललंय?
संस्कृत बातम्या आहेत त्या.
शिक्षामन्त्री धर्मेन्द्र प्रधानः अवदत् यत् राष्ट्रिय शिक्षा नीतिः भारते वैश्विकस्तरीय शिक्षायाः मार्गं सुनिश्चितं करोति।
का ऐकायला सुद्धा लय बरं वाटतंय.
श्वः प्रक्षेपणाय सुनिश्चितस्य NASA ISRO synthetic aperture radar NISAR
भाजी टाकली गरम करायला ठेवली का?
नाही,
इत्यस्य कालसङ्गणनम् अद्य
भाजीचा वास येतोय.
तुम्हाला तर आता ती बातमी ऐकताय का भाषेचा वास यायला लागलाय?
अपराह्णे भारतीय समयानुसारं दशाधिक द्विवादने
मी आता तर आली या.
खरंच अगं भाजीचा वास येतोय मला.
अपि च अद्य संसदः सदनद्वयं शतरंज विश्वचषक प्रतियोगितां।
कोणीतरी शेजापाजाऱ्यांनी केली असेल. वारं भरपूर सुटलंय ना, <laughs> त्याच्या हवेच्या ह्याच्यावर येत असेल.
हो, कसला गंध येतोय भाजीचा. फोडणी दिलाय का काय कोणी आहे का?
कसलं नाही काय हो तुमचं असलं?
चांगला गंध घ्याय नको.
घ्या की.
भाजीचा फोडणीचा वास भारी वाटतं मला.
<laughs>
रस्त्याने जाता जाता एखाद्याने फोडणी देते, मग भारी वाटतं ते घ्या.
हां. तुम्हाला सांगू का, आम्ही पण शाळेत जाताना ना पहिले इतकी रे रानाने घरं नसायची, पण आदनमधनं घरं असायची ना.
हां. हम्म. हम्म.
काय त्या घराच्या कडाला गेलं ना आषाढ महिन्यात ना तळाण लय चालू असतं प्रत्येकाच्या घरी.
हम्म.
नेमकं आम्ही शाळेतनं घरी जाताना ना 5:30 5:45च्या आसपास जशी जशी एखादं घर जवळ येईल का तसं तसं तळेला वाशायचा शुक्रवारी आणि मंगळवारी <laughs> आषाढ महिन्यात.
<laughs>
काय काय पोरी ना लांबूनच तुमच्यासारख्या म्हणायच्या, काय तर तळण चालू आहे बरं का या घरी, कसला वास गमगमाट सुटलाय.
नाही, फोडणी आहे भाजीची फोडणी. भाजीची फोडणी लगेच वेगळी.
तसं तुमचं आज आठवण झाली मला, तुमच्या ह्याच्यामुळं जुनी आठवण झाली.
हम्म. बरं, आज आपल्याला बनवा काहीतरी भाजी मस्तपैकी, भाजी भाकरी.
आम्ही जेवण करून आलो बापूंनी मामाच्या इथनं.
मग मला बनव जेवण. होय, मग आता रात्री जेवायचं नाही का तुम्ही?
जेवायचं की.
मग केव्हा जेवण केलं आता?
नाही, मगच केलंय 4 वाजता.
दुपारी. बरं, तेवढं गाय आणा आता, तुमच्याकडे काम आहे.
का बरं? आम्ही नाही.
माझे मी आणतो.
काय होत तसं?
आणतो म्हणले की आता माझे मी.
आम्ही जेवण केलंय म्हणलं की काय आणा.
बरं, माझे मी आणतो, नाही काय अडचण. 15 दिवस लागते तर कलम फुटायला ना?
नाराज. हा लागतात.
15 दिवस.
बघून आलो का?
नाही, मी गेलो नाही, जायचंय मला तिकडं.
नाही लगेच नाही काय कळत.
2-4 दिवस तर झाले ते आता.
नाही कळत लगेच काय. गाईसनी पाणी पाजून बांधलं परत.
नाही, पाणी पित नाही आता, पाणी पाजायचं आणि आणून बांधायची घरी.
अहो त्या ह्याच्यात एक खारुताई पडली होती.
कशात त्याच्यात?
हा
अरे रे रे, पाण्याला गेली असेल आणि ते पाणी खाली असेल.
हा काढून टाकली मी.
काय करायचं आता? चला गाय आणू.
चला.
The next day.
इथं मस्तपैकी बापूच्या डब्याला आता भेंडी चिरून घेतली, हिरवी मिरची, लसूण. इकडे तेल ठेवलंय गरम व्हायला. बाहेर आबाळ आहे आणि थोडासा अंधार पडतोय. जिरं टाकून घेते. जिरं चांगलं तडतडलं की लसूण, हिरवी मिरची, लसूण मिरची चांगली आता परतून झाली तेलात, हळद टाकून घेऊ आणि लगेच भेंडी. भेंडी आपल्या तिकडल्या माळ्यातली आहे.
ताजी ताजी भेंडी रात्री आणली आहे आणि सकाळ सकाळ चालू. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि भेंडी शिजत आल्यावर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. झाली आपली भेंडीची भाजी तयार. इकडं भेंडी तयार झाली, चपाती तयार आहे, इकडे ताट तयार आहे. बापू चल चल चल.
हॅलो,
झाला बापूचं जेवण पाणी सगळं. चालला बापू सकाळ सकाळ शाळेला. होय बापू. आणि आपण इकडे कारल्याचा वेल लावला होता, आलाय मनाने चुगून. छोटं कारलं आहे, देशी कारलं. कसं आहे बघा बी. आणि मी सकाळ सकाळ ना आज इथलं सगळं गवत काढलं या. किती बी गवत काढा, ह्या रानाला इतकं गवत येतंय नावच काढणार, एवढं सगळं गवत काढलंय. एक ढिगारा गाईला टाकला होता, तिने खाल्ला, थोडा ठेवला. इकडे एक आहे, इकडे एक आहे. आणि आज हे सगळं गवत काढून घेणार आहे मी. आता 8 वाजले का रे बापू? 8 वाजले ना? 8 वाजेपर्यंत बापूचा डबा करून मी एवढं गवत काढून घेतले दारातलं. आता हे काढायचं आहे आपल्याला. पावसाळ्यापासून 2-3 वेळा तर झालं गवत काढायचं, पण काय ही किती वेळा काढलं रे बापू?
तो 2-3 वेळा काढला.
दादा दिंडीत गेलं तर तवा पण काढलं गवत सगळं, पण ती काय हेच होत नाही. आणि ह्याच्यातल्या कळ्या बघा किती आल्या त्या. थोड्या वेळाने सगळ्या चारी चारी कळ्या उमलणार आहेत आणि लय भारी दिसणार आहे फुलं. <laughs> सदाफुली दारात लय छान दिसती. लाल पाहिजे होत्या ह्याच्या जोडीला, पण ते गुलाबी नाही ना आपल्याकडे. मग काय चाललंय? पेपर चालू आहे का? किती दिवस आहेत अजून?
आजच.
संपले का मग? बापूला आमच्या कर्म नाही सकाळ सकाळच. कुणाच ध्यान येत रे बापू? कुणाच नाही काय येत. तसा लय चाबरा सांगणार नाही. <laughs> त्याला बाईची आठवण लय यायला लागली आज, हाय ना? खोड्या करायलाच कुणी नाही. आणि बाई गेल्यापासून आमचं एक विशेष आहे, आमचा बापू कधी रडलाच नाही बाई गेल्यापासून. <laughs>
गप ग.
काय गप ग, खराय की र, नाही तर रोज रडायचा. रोज तिला काहीतरी खोड्या करायचा, आम्ही बोललो की रडायचा. जाऊ दे, चला ते चाललाय शाळेला. गाई सोडल्या आपल्या सकाळ सकाळ, त्यांना बांधून यायचंय. आणि मी ठरवलं होतं आज घरापुढच्या अंगणातलं जरा पसारात लय धनोरा झाला काढावा, पण दुसरं काम आहे आज आपल्याला, तुरीत सगळ्या पाळी घालून घ्यायची 3 एकरात. त्यामुळे बघू आता जमल तसं काढू गवत. आणि आज एकट्याला गुरं चांगली मस्तपैकी चालले, ते इकडं वळाले नाहीत तिकडं वळाले नाहीत, कारण त्यांना लागली मकाची चटक. मकाकडे जायचंय त्यांना, त्यामुळे सरळ वाटाणे चालले ती बघा.
इकडं मैना डॉन बसले ती मस्तपैकी मुगाच्या शेंगा खायला आलेत. मुगाचे वडे बनवायचेत पण वेळ मिळाला नाही. मुगाचे वडे बनवायचं म्हटलं की त्याला मूग सोलावा लागतो आणि मूग सोलायला टाईम नाही आता सध्या तरी. पण हिरव्या शेंगा मी रोज खात असते, मला लय आवडते त्या मुगाच्या शेंगा खायला. चवदार लागतात हुरड्याच्या. चिंगी बघा आज कशी पटा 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 चालली मकवानात जायसाठी.
तुला मकवान खायचंय ना?
हा मग मकवान म्हणजे मका बरं का. वैरणीला केलेली आम्ही मकाला मकवान म्हणतो, ज्वारीला कडवाळ म्हणतो, हाय का नाही हो? ते का पळत पळतच चालले ती, पळतच चालले ती नुसती. आणि आता नुसतं बघा कशी टरा टरा वाढते ती. या आवाज येते तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला. ट्रॅक्टर चालू झालाय आपला. खालचं एक तुकडं पाळ घालून झालंय आणि आता ह्या दुसऱ्या तुकड्यात चालू आहे. एक एकर पाळ घालून झाला, आता दुसऱ्या एकरात चालू आहे आपल्या. आणि मधनं ट्रॅक्टरने अशी मेहनत केल्यानंतर ह्या तुरीला अशी माती लागते कडनी, खुरपायला सांदच राहत नाही या तुरीत. खाली थोडं अंतर जास्त आहे, खाली आदनमधनं गवत काढावं, ह्याच्यात बी काढावं लागणार आहे एखादं एखादं, पण इतकं खुरपायला लागत नाही आता ह्याच्यात. आपलं एक खुरपान एक पाळ झालते, आता ही दुसरं खुरपान आणि दुसरी पाळ चालू आहे. मस्तपैकी स्वागताला वरी आबाळ आहे. आबाळ तर पाऊस काही नाही आमच्याकडं, पण भीती घालायला तेवढं येतं आहे बघा, तण वाढवायला. पिकाला सुद्धा म्हणावं असं एवढं पाऊस नाही. आमचं रान काळं आहे, त्याच्यामुळं आमची पिकं चांगली आहे ती, पण माळरानाला ना पिकं सुकून गेले ती, त्यांना पाणीच द्यावं लागतंय. आणि आम्ही काम करायला लागलो की इकडं पक्षी भरपूर येतात. या मेहनत करताना किडं ही उडतात ना, ते खायला त्यांचं अन्न शोधायला त्यांना बरं पडतं. त्यामुळे पक्षी किती आहेत बघा, छोटं छोटं छोटं, ह्याच्यात दिसणार नाहीत पण लई पक्षी आहेत. आणि इकडे ना सुगरण्यांनी घरं बांधायला चालू केलेली आहे ती. हे बघा हिरवी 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 विणायला पण चालू आहे आता, पण मला तिकडं अडचणीत जाता यायचं नाही, लय अडचण आहे.
ही आगागीचा वेल आहे हा. ह्याला चुकून जरी पाय लागला, काही हात लागला तर अशी आग वाटते की नावच काढणार का. ह्या बघा, ही सुगरणीची घर इथं जुनी घर अशी फेकून दिली ती, त्यांनीच दिली ती. हा, सुगरणीनेच काढून टाकून दिली ती. अडचण खरं तर लई आहे. आणि बघा इकडं नवीन घरं चालू आहे ती. ही जुनं आहे काही त्यांनीच काढून टाकून दिले. आणि इकडे ही नवीन घरं चालू आहे ती हिरवीगार. आणि हे त्यांचं जुनं घर. मला वाटतं ही घेऊन जावं घरी. आणि आपल्या चिमण्या आहे त्या का लई ही करते ते, त्यांना देऊन बघावं, घेते त्या का घेऊन जाते. आता असं बी तसं पण टाकून दिलेली घर आहे ती. चला वसन काढायचंय मला, ट्रॅक्टर आला मागं फासायला लागले. थांबा थांबा थांबा, काढते थांबा.
मला वाटतं हे पाऊस राडा करतोय काय की, पाऊस यायला लागलाय आता. काय करावं, काय विचार पडला, काय करायचं, पाऊस येतोय. घ्या म्हणते ढगाराई एवढाच आहे, इतकं पडते ते. सडका आलाच. घेतलं 2 एकर रान आपलं तुरीचं, ही घ्यावं म्हणलं होतं इकडचं, पण पाऊस येतोय आता, काय उपयोग नाही.
जाऊ द्या, थांबू.
थांबू नाही, ऊनच पाहिजे तरच ते तण मरतं, नाही तर चिटकलं की परत पाळी घालावं लागेल आपल्याला.
परत तर अजून एकदा का बघायला लागणार आहे आठवण.
हां, त्याच्यामुळं नकोच. हां, थांबावंच म्हणतोय.